Hello, good morning. तेजोज लाईफमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. आत्ता दिवाळी जवळ येत आहे, सगळेजण साफसफाई करत आहेत. तर हे म्हटले मी सुद्धा कार वॉश करून घेतो, कारण की सकाळी लवकर पाणी आलं होतं. आणि मग आम्ही सगळी कामं आवरून मार्केटला गेलो होतो. जाता जाता मग स्टॉलसुद्धा दिवाळीचे लागणार होते, सो ते बघितले. आणि आता मस्त कंदील वगैरे छान छान व्हरायटी येणार आहेत. सो आज होती संकष्टी आणि संकष्टीला मग बाप्पाचं दर्शन तर झालंच पाहिजेत. माझ्याबरोबर तुमचंसुद्धा बाप्पाचं दर्शन करवून देते. गणपती बाप्पा मोरया. ते झाल्यानंतर आमचं अजून एका ठिकाणी काम होतं, ते काम केलं. आणि मग काय ह्यांचा उपवास होता, पण मला तर बाहेर गेले म्हटलं काहीतरी खावं लागतं. मग मस्त अशी पाणीपुरी खाल्ली. आणि मग काय घरी येऊन संध्याकाळी नैवेद्याचं जेवण म्हणजे मस्त असं पनीर आणि चपाती वगैरे केली होती. आणि त्याच्यानंतर मेडिकलला गेले होते आणि ही छोटी मुलं तिथे काहीतरी रावण वगैरे जाळत होते. दसरा ह्यांचा कधी झाला आणि आज हे सगळं काहीतरी करत होते. लहान मुलांची मस्ती म्हणजे अजिबात संपत नव्हती. सो असा होता माझा आजचा दिवस. Bye. Subscribe now.